सिद्धेश्वर प्राथमिक शाळेमध्ये अशोक रासे चतुर्थ श्रेणी कर्मचारी शिपाई पदावर काम करत होते, परंतु त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी लक्ष्मी अशोक रासे यांनी या पदासाठी अनुकंपा तत्वावर आपली नियुक्ती करावी यासाठी शाळेकडे आणि संस्थेकडे सातत्याने कायदेशीरपणे सर्व बाबींची पूर्तता करून सुद्धा प्रशासन आणि संस्था त्यांच्या अर्जाचा, त्यांच्या भावनेचा विचार न करता नेहमी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने या संस्थेच्या आणि प्रशासनाच्या विरोधात अशोक रासे आणि संपूर्ण परिवाराने आजपासून चक्री उपोषण करण्याचा निर्धार केला आहे. मागणी मान्य होईपर्यंत चक्री उपोषण सोडणार नसल्याचे यावेळी बोलताना सांगितले. वेळोवेळी संस्थेशी पत्रव्यवहार करून सुद्धा सिद्धेश्वर देवस्थान कमिटीमार्फत चालणाऱ्या या संस्थेच्या प्रशासनाने सातत्याने सध्या अनुकंपा तत्वावरील भरती बंद आहे, भविष्यात जर भरती शासनाने चालू केली तर तुम्ही जाहिरात वाचून या, तुमची शैक्षणिक गुणवत्ता पाहून तुम्हाला नोकरीवर घेतले जाईल, अशा प्रकारची भविष्यवाणी या संस्थेकडून सातत्याने केली जात असल्यामुळे या कुटुंबाची फार मोठी अडचण निर्माण झाली आहे. घरातील कर्ता नसल्यामुळेच या कुटुंबाची मोठी वाताहत होत आहे. संस्था हे पद असताना सुद्धा केवळ जातीय द्वेषापोटी अनुकंपा तत्वावरील जागा असताना टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप या कुटुंबाने केला आहे. रिपब्लिकन सेना सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने या कुटुंबास न्याय मिळावा म्हणून जाहीर पाठिंबा दिला असून पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
मी रोहित अशोक रासे. श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेमध्ये माझे वडील असताना हृदयविकाराच्या ठिकाणी 2013 रोजी निधन झाले. आज तागायत त्यांना वेळोवेळी भेटून अर्ज देऊन सुद्धा सिद्धेश्वर प्राथमिक शाळेने माझ्या अर्जाचा प्रस्ताव आणि अनुकंपेचा प्रस्ताव अद्याप शासनाकडे पाठवला नाही. गेल्या 10 वर्षापासून कारणे देतात, फक्त तोंडी सांगतात, कसल्याही प्रकारचे उत्तर देत नाहीत. गेल्या 10 वर्षापासून माझ्यावर अन्याय चालू आहे, त्यामुळे मी आज चक्री उपोषण बसत आहे. सदर शाळेने माझ्यावर त्यांना पूर्वकल्पना, मी महार या जातीचा असल्या त्यांना पूर्वकल्पना असल्यामुळे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून मला लवकरात लवकर अनुकंपा तत्वावर शाळेत सामावून घेण्यात यावे असे शासनाकडे आदेश होते.
कारणे काय देतात तुम्हाला
शासनाची भरती बंद आहे, अनुकंपाला भरती नसताना सुद्धा शासनाची भरती बंद असं उडवडीचे उत्तर देतात व बेजबाबदारपणाचे उत्तर देतात.
शिक्षणाधिकाऱ्यांना भेट झाली का?
शिक्षणाधिकाऱ्याने कारवाईचे पत्र दिलं असताना सुद्धा शासन त्यांच्यासुद्धा आदेशाला पायमल्ली करत आहे व मनमानी कारभार चालू आहे.
म्हणजे सिद्धेश्वर शाळेचा,
श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा, श्री सिद्धेश्वर देवस्थान अंतर्गत.